चार वाड्यांची वंशावळ काढा. आता ही चार वाड्यांची वंशावळ काढताना काय करायचं, मेन पंजोबा किंवा आजोबा यांची काढायची. हा. या चारही वाड्याची काय करा, गट नंबर गट नंबर सर्वे नंबर, हां गट नंबर सर्वे नंबर एवढे कागदपत्र आणा आणि जे तुमचे नाव आलेत, कुणबी नोंदी आलेत तर ते आपण काय करू, हे करून टाकू. एक मिनिट सुरेंद्र या पुढं. आपला आता हे आपले पारव्याचे बांधव आहेत, सर्वांना जय जिजाऊ. त्यांच्या गावामधल्या कुणबी नोंदी आल्यात, त्यांनी लिस्ट पण दाखवली, पण नावं नेमकं गावातले कोणाचे हेच कन्फ्यूज आहे. म्हणजे कुणबी नोंदी असून आणखी काढल्या नाहीत. मग त्याच्यासाठी त्यांनी काय की जे तुमचे वंशावळ काढा आधी मूळ पंजोबा आजोबाच्या नावानं, त्याच्यानंतर तुमचे गट नंबर सर्वे नंबरवर हे नावं तुमचे जर टॅली झाले जुने तर मग त्या घरातलं तुम्ही नोंदणी कुणबीचे प्रमाणपत्र काढू शकता. अशा बऱ्याच अडचणी आपल्या गावगावच्या आपल्या तमाम मराठा कुणबी बांधवांना आहेत. कृपया आपण तहसील येथे आम्ही बसलेलो आहोत. मराठा कुणबी नोंद शोध मोहीम सहाय्यक समितीतर्फे आपल्याला इथं यायचं आहे आणि छोट्या मोठ्या ज्या अडचणी आहेत इथं इथं येऊन बोला, म्हणजे तुमच्या अडचणी सॉल्व्ह होतील. धन्यवाद. जय जिजाऊ.